नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. महाराष्ट्रात निवडणुका नाहीत म्हणून पंतप्रधान इथे येत नाहीत का, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. सरसकट कर्जमाफीवर लवकरच निर्णय घेतला जाईल, शिंदे यांचं वक्तव्य. मीडियातील घोषणाबाजी नाही पुरेशी, औपचारिक मागण्या पाठवाव्यात, बावनकुळे यांचं म्हणणं. आणि बारामतीत शेतकऱ्यांसाठी मदतीचं उपमुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेत जमिनी वाहून गेल्यात. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही मागण्या केल्यात. शेत जमीन पुन्हा पीक घेण्यायोग्य बनवण्यासाठी तीन ते पाच वर्ष लागतील. आता जाहीर केलेली मदत जेमतेम हेक्टरी सात ते आठ हजार रुपये आहे. आता जमीन साफ करायचाच एकरी खर्च पाच लाख रुपये आहे. शेत जमिनीला पीक योग्य बनवण्यासाठी दोन ते तीन वर्ष लागणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. पुण्यात स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे नवरात्र फेस्टिवलला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिले. रहेजा चौकात त्यांचं जल्लोषात स्वागत झालं. नवरात्रोत्सव साजरा करण्यामध्ये महाराष्ट्र देशात आघाडीवर असल्याचं ते म्हणाले. दरम्यान राज्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून मदत मिळेल. पंतप्रधान मोदी यावेळीही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे ही सरकारची प्राथमिकता असून सरसकट कर्जमाफीवर लवकरच निर्णय घेतला जाईल असंही शिंदे यांनी स्पष्ट केलंय.
काल पण गृहमंत्री अमित शाह साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी आणि मी निवेदन दिलं की आपल्याला या जे आपत्तीमध्ये संकटामध्ये शेतकरी सापडले त्यांना मदत केली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री स्वतः देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन महाराष्ट्राच्या वतीने दिलंय की या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. बळीराजाच्या डोळ्यामध्ये आता अश्रू आहे आणि ते पुसण्याचं काम सरकारने करणं आमची जबाबदारी आहे. राज्य सरकार तर पूर्ण मदत करणार त्यांना, या मदतीमध्ये कुठेही हात आकडता घेणार नाही. थोड्या अटी शर्ती ज्या आहेत थोड्या बाजूला ठेवायला लागल्या तरी त्या ठेवल्या जातील, अटी शर्ती शिथिल केल्या जातील, परंतु शेतकऱ्याचे झालेलं प्रचंड नुकसान जे आहे त्या नुकसान झाले त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे राज्य सरकार.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील राजकीय घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याने चर्चेला उधाण आलंय. मीडियातील घोषणाबाजी नाही पुरेशी, औपचारिक मागण्या पाठवाव्यात असा टोला अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
म्हटलं की कर्जमाफीसाठी मराठवाडा पिंजून काढणार, हे कर्जमाफीची घोषणा करेल आणि मोदींनी देखील मराठवाड्यात यावं.
तर उद्धव ठाकरेंना सध्या विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यांना थोडं फिरू द्या महाराष्ट्र. आमचं सरकार आमचं काम करेल. विरोधी पक्षाचं असल्यामुळे त्यांना फिरावं लागणार आहे, त्यांना जावं लागणार, त्यांना महाराष्ट्राची परिस्थिती बघावं लागणार. बरं झालं, म्हणजे हे चांगलं झालं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोन दिवस आले.
आणि दोन दिवस विधानसभेत आले, अडीच वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो, दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा. आमची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे जे काही उद्धव ठाकरे साहेब जे काही मागणी करतील सरकार म्हणून आम ऐकणं हे आमची जबाबदारी आहे आणि सरकार योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निर्णय करेल. उद्धवजींनी दिलेल्या सूचनाचीही त्या ठिकाणी आम्ही काही त्यांना नाकारणार नाही. त्यांच्या सूचना विरोधी पक्ष म्हणून स्वीकारणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेवटी विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्वाचं स्थान देशा राज्यामध्ये आहे आणि त्यामुळं आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि यांच्याकडे उद्धवजींनी जे काही मीडियाच्या बाईटपेक्षा त्यांचं पत्र वगैरे जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या दिल्यास एखादी बैठकही होऊ शकेल. पण ते जर त्या डायसवर गेलं नाही तर मग नुसतं मीडियात बोललो मीडियात बोललो मीडियात मागणी केली, पॉलिटिकल मागणी केली, मीडियात बातमी केली, पण लिहिलं काहीच नाही, पत्रच लिहिलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की उद्धवजीच्या दौऱ्यात त्यांना जे जे आढळतं ते ते त्यांनी माननीय मुख्यमंत्र्याकडे पाठवावं. आमच्या दौऱ्यात तर आम्हाला दिसलंच आहे, पण उद्धवजी आता गेले, त्यांना काही एखादी जास्त गोष्ट मिळू शकते तर त्यांनी सरकारकडे पाठवावी, आम्ही दखल घेऊ.
राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आलेली आणि गेलेली पिकं या दोन्ही बाबतीत शेतकऱ्यांना मदत केली जाईल असं म्हटलंय. दरम्यान परवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भेट घेऊन मदतीसंदर्भात पत्र दिलं. राज्य सरकारकडून या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून केंद्र सरकारकडूनही चांगली मदत मिळेल असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केलाय. दुष्काळाच्या मागणीवर विचारले असता योग्य तो निर्णय घेतला जाईल असं त्यांनी म्हटलंय.
हे काही साकडं घातलेलं नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही पावसामुळे हाहाकार झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक ग्रामस्थांचं नुकसान झालेलं आहे. आता पुन्हा तुम्ही माहीत तुम्हाला माहिती आहे की पाच सात दिवस रेड अलर्ट सांगितलेला आहे. काढ रे बाहेर. रेड अलर्ट सांगितलेला आहे. त्या सगळ्यातनं महाराष्ट्राला त्या ठिकाणी कुठली अडचण येऊ नये. आता खूप झाला पाऊस, आता सगळीकडं शेतकऱ्यांना त्यांची जी काही राहिलेली पिकं किंवा गेलेली पिकं ह्याच्याबद्दल मदत करणं, ह्या सगळ्या गोष्टी आता आम्हाला करायच्यात आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज तारखेनुसार शंभर वर्ष पूर्ण करतोय. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपुरात संघाची स्थापना केली होती. शताब्दी वर्ष साजरे करण्याच्या निमित्तानं आज शहरात भव्य पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलंय. कस्तुरचंद पार्क, यशवंत स्टेडियम आणि अमरावती महामार्गावरील हॉकी मैदान येथून सुरू होणारे तिन्ही पथसंचलन व्हरायटी चौकात एकत्र येणार आहेत. या संदर्भात माहिती देत आहेत नागपूरहून आपले प्रतिनिधी सुमित ठाकरे. पाहूयात.
भारतीय राजकारणाचे केंद्रस्थान मानले जाणारे नागपूर शहरात सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस साली केशव हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. तर आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि या निमित्ताने नागपुरात पहिल्यांदाच व्हेरायटी चौकात नागपूर शहरातील विविध तीन भागातून पथसंचलन येणार आहे. तर आपण माझ्या समोर पाहू शकता या ठिकाणी अमरावती रोड मधून हॉकी मैदानातून एक पथसंचलन व्हेरायटी चौकात येणार आहे. तर दुसरा पथसंचलन हा कस्तुरचंद पार्क मधून निघून या ठिकाणी येणार आहे. तर तिसरा पथसंचलन आपण माझ्या मागच्या बाजूने बघू शकता की यशवंत स्टेडियम मधून निघून या व्हेरायटी चौकात येणार आहे. तर या ठिकाणी पथसंचलनाचे अवलोकन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत करणार आहे. तर या संपूर्ण पथसंचलनाला संचलनाला एकवीस हजार स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. सुमित ठाकरे, नागपूर.
आई तुळजाभवानीचा नवरात्र महोत्सव तुळजापूर शहरात सध्या सुरू असून या नवरात्र महोत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात यांसह इतर राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात. परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची सततधार असल्यामुळे, अतिवृष्टी असल्यामुळे या पावसाचा फटका नवरात्र महोत्सवाला बसलेला दिसतोय. मंदिर परिसरामध्ये भाविकांची गर्दी तुरळक दिसते. याचा फटका व्यापारी वर्गाला देखील मोठ्या प्रमाणात बसला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त आणि होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि बीजे रुग्णालय अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय तांडा येथे निःशुल्क नेत्रमोतीबिंदू तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये गावातील दोनशे लोकांनी तपासणी करून घेतली आहे. ज्या लोकांची शस्त्रक्रिया करायची आहे त्यांची शस्त्रक्रिया लावतच मोफत होणार आहे. ज्यांना चष्मे लागत आहेत त्यांना मोफत चष्म्याचं वाटप सुद्धा करण्यात येणार आहे. तरी या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन सहाय्यक धर्मादाय आयुक्त दिशा पजई यांनी केलंय.
सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय गोंदिया यांच्यातर्फे एकंदर पाच कॅम्प या अभियानाअंतर्गत आम्ही अरेंज केलेले आहेत. पहिला कॅम्प हा जांभूळपाडी येथे झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा कॅम्प सुकळी डाकराम इथे चक्रधर स्वामी यांच्या मंदिरात झालेला आहे आणि बी जे हॉस्पिटल व होमिओपॅथी कॉलेज यांच्या सौजन्याने इथे आज अदाशी तांडा येथे आम्ही हे केलेलं आहे. आजच्या कॅम्पमध्ये टोटल दोनशे सहा पेशंट रजिस्टर झालेले आहेत. त्याच्यापैकी काहींना मोतीबिंदू डिटेक्ट झालेले आहे आणि काहींना जे चष्मे लागलेले आहेत ते मुंबईवरून येणार आहेत. ते चष्मा जो आहे तो फ्रीमध्ये द्यायचं धर्मादाय आयुक्त कार्यालयातर्फे घोषणा झाली आहे. त्याच्यानुसार ही संपूर्ण मोहीम कंप्लीट झाल्यानंतर नंबरचे चष्मे मुंबईवरून येणार आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान ही मोहीम राबविण्यात येत आहे.
प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार धाराशिव जिल्ह्यात आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा इशारा लक्षात घेऊन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनी आज शनिवारी जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. हवामान खात्याने सूचित केल्याप्रमाणे जोरदार पावसामुळे नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता असून जिल्ह्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा येथील अनुसयाबाई श्यामा चव्हाण या वयोवृद्ध विधवा महिलेचे घरकुलाचे अनुदान गावातीलच आत्माराम मगन पवार आणि बद्री जालम चव्हाण या दोघांनी वयोवृद्ध महिलेच्या परस्पर बोगस अंगठा घेऊन काढून घेतलं. महिलेला एक लाख तीस हजार पैकी फक्त पंचेचाळीस हजार या दोघांनी दिलेत आणि उर्वरित रक्कम दोघांनी महिलेचे बोगस अंगठे घेऊन काढून घेतली आहे. सदरील वयोवृद्ध महिला ही निराधार असून वयोवृद्ध महिलेचा मुलाचा मृत्यू झालाय. याविषयी दोघांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे.
नाव काय तुमचं
अनुसाबाई श्यामा चव्हाण.
आणि किती अनुदान काढलं तुमच्या नावावरून?
पंचेचाळीस हजार रुपये बस.
हा, बाकी रक्कम दिली का त्यांनी?
काहीच नाही.
आणि ते काढणाऱ्याचे नाव काय आहे?
आणि बद्री जालम आत्माराम पवार ह्याचा नाव इटरालवर येतो आणि क- सही बी येते यांची.
कोण?
खोटा अंगुठा लावून, खोटा बोट लावून ते माझ्या नावाचा माझे पैसे काढून गेले.
तुमचे खोटे अंगठे घेऊन त्यांनी ती परस्पर रक्कम काढून घेतली.
रक्कम काढून घेतले.
याविषयी तुम्ही कुठे अर्ज दिला आहे का नेमका?
पोलीस ठाण्याला, पोलीस ठाण्यात तिथे जाऊन अर्ज दिली.
धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे नाशिकच्या मनमाड शहराला पाणी पुरवठा करणारे वाघदर्डी धरण हे सदुसष्ट पूर्णांक पाच फुटांची पातळी ओलांडून ओव्हरफ्लो झालंय. नवरात्रोत्सवात धरण भरल्याने मनमाडकरांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची टंचाई तसेच सुमारे चौदा ते पंधरा दिवसाआड पाणी यामुळे हैराण झालेल्या मनमाडकरांना दिलासा मिळालाय. मध्यरात्रीच्या सुमारास भंडारा जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढले. विजांच्या प्रचंड गडगडाटासह सुमारे दोन तास कोसळलेल्या या मुसळधार पावसानं तुमसर शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं. तुमसर शहरातील प्रसिद्ध बावली मंदिरात या पावसाचं पाणी शिरलं. रात्रीच अनेकांनी मोटरपंप लावून शिरलेलं पावसाचं पाणी बाहेर काढल्याचंही बघायला मिळालं. कापणीला आलेलं भात पीकही मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी भुईसपाट झालाय. यामुळे शेतकरी आता आर्थिक विवंचनेत सापडलाय. लाखांदूर, लाखनी, मोहाडी या तालुक्यातही या अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. भंडारा जिल्ह्यात कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदी पात्रात पाण्याची प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरण प्रशासनाकडून आज गोसेखुर्द धरणाचे नऊ दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहेत. त्यातून बेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. धरण क्षेत्रात पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यास विसर्ग आणखी वाढवण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. नदीच्या परिसरात प्रवास करणाऱ्या लोकांना काळजी घेण्याचं तसंच सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं केलं आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.